नमस्कार, मी स्वरूपा, स्वरूपा किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे, तुम्हीच बघून घ्या कोणती रेसिपी आहे ती. आणि ही जी डिश आहे त्याला कोणीच नाही बोलू शकत नाही, एवढी मस्त रेसिपी आहे. नाही, तुम्ही ही chicken biryani एकदा नक्की घरी ट्राय करा आणि ट्रस्ट मी, एवढी छान आणि चमचमीत लागते ना. ह्याच्यामध्ये फक्त एक इन्ग्रेडियंट आहे, ते तुम्ही टाका, त्यानंतर याची चव बघा, एकच नंबर. तुम्ही ट्राय करा. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. chicken biryani करता इथे मी घेतला आहे बासमती तांदूळ, हा मी भिजवून घेतला आहे. त्यानंतर तेल, बारीक चिरलेली कोथिंबीर, कांदा, तूप, हिरवी मिरची, आद अद्रक लसूणची पेस्ट, शाही बिर्याणी मसाला, हळद, धणे जिरे पावडर, काश्मीरी पावडर, शहाजिरा पावडर, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, हे अख्खे खडे मसाले घेतलेले आहेत. दही घेतलं आहे, कोळसा घेतला आहे थोडा दम देण्याकरता, फूड कलर घेतला आहे, चवीपुरतं मीठ, त्याच्यानंतर गरम मसाला, पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. पहिले इथे मी चिकन घेतलं आहे, त्यामध्ये ना थोडं दही टाकून घेते. मी याचे सगळे मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही तिथे बघू शकता. त्यानंतर इथे मी टाकते थोडी हळद पावडर, मिरची पावडर, काश्मीरी पावडर, गरम मसाला पावडर, शाही बिर्याणी मसाला, अद्रक लसूणची ही बारीक केलेली पेस्ट, थोडीशी हिरवी मिरची, एकदम बारीक नाही केलं आहे मी. त्याच्यानंतर थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे, पुदिना, थोडंसं धणा जिरा पावडर. आता हे सर्व आपल्याला असं छान एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपलं चिकन छान असं मॅरिनेट होईल. आता सर्वात पहिले आपल्याला इथे थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे, थोडेसे असे परतवून घ्यायचे, थोडंसं शाही जिरा. आपलं पाणी जे आहे ते उकडू लागलं आहे, तर आता आपण याच्यामध्ये हा भिजवलेला राईस जो होता तो आपण हळू सोडून घेऊया. एकदम अलगद हातांनी सोडायचं, जेणेकरून आपल्या हातावर पाणी उडणार नाही. छान असा मिक्स करून घ्यायचा आहे राईस व्यवस्थित.
आणि आता हा राईस आहे ना आपल्याला सेवन्टी पर्सेंटपर्यंत कुक करायचा आहे, पूर्ण कुक नाही करायचा आहे, कारण का अर्धा राईस आपला नंतर आपण बिर्याणी ठेवतो तेव्हा तो होतो, त्याच्यामुळे हा पूर्ण कुक नाही करायचा आहे. याला असा मध्ये मध्ये बघत राहायचं आहे. आता आपण याला थोडा वेळ त्याचबरोबर आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया. हे बघा आता आपला राईस कसा झाला आहे, थोडासा खुलला आहे. एक दोन मिनटं झाली आहेत, अजून चार मिनटं पाच मिनटं आपण ह्याला शिजवून घेऊया. हे बघा आपला तांदूळ अजून केवढा खुलला आहे. तांदूळ जर भिजवून ठेवला ना तर तो प्रॉपर असा फुलतो आणि त्याच्यामुळे तो पटकन असा छान असा मोकळा मोकळा पण होतो. हे बघा आता आपला राईस रेडी झाला आहे. हे बघा आता आपला राईस छान मी असं पाणी काढून घेतलं आहे. आता याला थंड होऊ देऊयात. एकदम असं बघा मोकळा मोकळा असा दाणा झाला आहे. जरा याला थंड होऊ देऊयात. आता आपण पुढच्या स्टेपकडे वळूयात. आता मी ते तेल गरम करून घेतलं आहे. तर आता आपल्याला इथे कांदा फ्राय करून घ्यायचा आहे बिर्याणी करता. वरतून टाकायला जो ब्राऊन कलरचा कांदा असतो ना तो टाकायला, आणि थोडासा कांदा आपल्याला थोड्याशा कांद्याची आपल्याला ब्राऊन ऑनियन पेस्ट करायची आहे. आणि कांदा लवकर फ्राय व्हावा ना म्हणून त्याच्याकरता इथे मी तुम्हाला एक सांगते, थोडंसं अगदी मीठ घालायचं जेणेकरून कांदा आपला लवकर फ्राय व्हायला मदत होते आणि आपला गॅस इंडक्शन जे पण असेल ते आपलं वाचतं. तर थोडंसं मी इथे मीठ घातलं. हे बघा आता आपला कांदा बऱ्यापैकी ब्राऊन झालेला आहे. आता मी या स्टेजला इथे गॅस बंद करून घेते. असाच कांदा ब्राऊन करायचा आहे. हे बघा आता इथे मी कांदा हा ब्राऊन करून घेतला आहे आणि त्यातलं असं तेल जायला पाहिजे, म्हणजे एक्स्ट्रा तेल जे असतं ते सगळं निघून जायला पाहिजे, म्हणून मी खाली टिश्यू पेपरवरती असा पसरवून घेतला आणि थंड करून घेतला आहे. केवढा असा हे बघा एवढा असा कुरकुरीत झाला आहे, तुम्हाला आवाज येत असेल, कुरकुरीत असा कांदा झाला असा एकदम. आणि थोड्या कांद्याची ना मी अशी ब्राऊन पेस्ट करून घेतली. ही आपण नंतर आहे ना चिकन फ्राय करताना आपण ते टाकून घ्यायची आहे तेव्हा. आणि या ब्राऊन पेस्टने चिकनला एकदम छान असा दर बिर्याणीला असा एकदम छान फ्लेवर येतो. तुम्ही एकदा सर्वात पहिले इथे मी तेल टाकून घेते. तेल छान असं गरम झालं आहे, त्यामध्ये आता आपण हे बघा मॅरिनेट केलेलं चिकन आपलं केवढं छान असं झालेलं आहे, त्याला छान असा कलर आला आहे. हे बघा आता आपण हे याच्यामध्ये टाकून घेऊया.
Brown paste. हे बघा, आता मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते. आता आपण चेक करून घेऊया. पाच मिनटं झालेले आहे. बघा, एवढे छान असा कलर आला बिर्याणीला. बिर्याणी मसाला जो असतो त्याला, आणि एकदम अशी घट्टसर आहे. तर आता आपण ना याच्या ह्याच्यावरती राईस टाकून घेऊयात. पहिले गॅस बंद करूयात. मी याच्या लेअर सर्वात पहिले याच्यावर टाकून घेऊया थोडीशी कोथिंबीर. त्याच्यानंतर आता याच्यावर टाकून घेऊया राईस. सर्व ठिकाणी पसरवून घ्यायचा आहे. हा असा एकदम टाकून हाताने इक्वल केला तरी. आता याच्यावर टाकते मी थोडंसं तूप. त्याच्यानंतर इथे मी फूड कलर घेतला आहे. तुम्हाला जर नाही टाकत असेल तर तुम्ही नका टाकू, हा ॲडिशनल आहे. पण एक कलर करता मी थोडासा फूड कलर ॲड करून घेते. आता याच्यावर टाकून घ्यायचे आपले ब्राऊन केलेला कांदा. त्याच्यानंतर इथे ॲड करूया थोडासा पुदिना, केलेली कोथिंबीर. आता आपल्याला स्लो गॅस स्लो गॅसवरती, तुमच्याकडे गॅस असेल तर स्लो गॅसवरती बिर्याणी एक पाच मिनटं होऊ द्यायची आहे. हे बघा, आता आपली बिर्याणी झाली आहे छान, थोडी छान कलरफुल झाली आहे. आता त्यावर आपण आहे ना हा कोळसा मी थोडा असा जाळून घेतला आहे, थोडं त्याला आपण स्मोकी फ्लेवर देऊयात. छान आहे ना, स्मोकी फ्लेवर देऊन पटकन झाकण लावून घेऊया. सो हे बघा, आता आपली बिर्याणी रेडी झाली आहे छान. आता मी हिला एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. जर तुम्हाला हे आजचं आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला ही रेसिपी कशी वाटली हे कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.